नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's_Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे पत्ताकोबीचे कटलेट. चला तर मग आपण साहित्य काय लागतं हे पाहूया. हे आहे कोबी बारीक चिरून घेतलेले आहे आणि हे आहे गाजर, ते पण बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण खिसून पण घेऊ शकता, पण मी बारीक चिरूनच घेतलेला आहे. आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा आणि अद्रक लसणाचं पेस्ट. चला कसं करायचं ते बघूया. हे बघा, आपण टोपल्यात एका कोबी काढून घेऊया, नंतर टाकूया गाजर आणि मग टाकूया कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा पण. हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसणाचं पेस्ट पण टाकूया ह्याच्यातच. हे सर्व भाज्या टाकून घेतल्या. आता ह्याच्यात टाकूया आपण मीठ, नंतर हळद, नंतर लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हातानं व्यवस्थित. आता हे तिखट, मीठ, हळद सगळं मिक्स झाले भाजीला. आता ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ. बेसन पीठ टाकून आधी असंच मिक्स करून घ्यायचं, कारण कोबीला मिठाचं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळं आधी असंच मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता पीठ मिक्स केलं आहे. आता थोडंसं पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करायचं आहे. हे बघा, आता पीठ मळून घेतलेलं आहे छान, आता एकदम घट्ट. आता ह्याच्या आपण कटलेट तयार करूया छोटे छोटे. हे बघा, हे बघा, ह्या ह्या साईजचे आपण सगळेच बनवून घेऊया. अशा प्रकारे हे कटलेट आता मी करून घेतलेला आहे. चला मग आता मस्त तेलात ह्याला तळून घेऊया. कमी तेलातच तळायचं आहे. चला, हे पॅनमध्ये तेल ठे तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला. गरम झाले आता हे आपले छोटे छोटे कटलेट मस्तपैकी तळून घेऊया. हे बघा, असे उलट खूप छान लागतात हे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सर्वच कटलेट तळून घेऊया. कटलेट एका साईडनं तळलेत आता. आता आपण हलक्या हाताने हे पलटून घेऊया. बघा किती छान. हे सर्वच आता व्यवस्थित पलटून घेऊन आपण एकदम लाल कलर, सोनेरी कलर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपणाला हे. याच्यामध्ये आपण कोणत्याही भाज्या टाकू शकतो, जेणेकरून मुलांसाठी पण पौष्टिक होईल. हे पहा किती सुंदर झाले. आपण सर्व भाज्या टाकून केलं तरीही चालतं.
चला, आपले कटलेट हे तयार आहेत खाण्यासाठी. हे बघा किती छान झाले, किती छान कलर आलेला आहे. हे पहा. चला आता आपण सर्वच तळून घेऊया आणि काढूया. एकदम तेलात फ्राय करायचं नाही. हे बघा, अशा प्रकारेच करायचं. एकदम एकदम छान झालेले आहेत. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. चला सर्व कटलेट आपण आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. चला, झाले आपले कटलेट तयार. हे बघा किती सुंदर झाले आहेत. हे बघा, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला.